आम आदमी पक्षाची जी हार आहे आणि फक्त पक्षाची तर हार नाहीये ही, सोबत ते आपले अरविंद केजरीवाल आहेत, त्यांना स्वतःची पण सीट वाचवता नाही आली, तर हे कशामुळे झालं असं तुम्हाला वाटतं?
याच्यात ना दोन प्रश्न आहेत म्हणजे तुमच्या ह्या प्रश्नामध्ये. एक म्हणजे आपचं जे झालं आणि काँग्रेसच्या विरोधातला आवाज, तर मला वाटतं की आपचा जो प्रवास आहे ना तो समजून घ्यायला पाहिजे. आप हा पक्ष कसा तयार झाला, तर इंडिया अगेन्स्ट करप्शन ही जी सगळी मुवमेंट होती त्याचा एक राजकीय पंख म्हणून तयार झालेला पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष. आणि त्यांनी एक पूर्ण वेगळ्या पद्धतीचं ॲस्पिरेशन मध्यम वर्गामध्ये आणण्याचा त्यावेळेस जो प्रयत्न झाला त्याचा चेहरा आम आदमी पक्ष आणि अरविंद केजरीवाल बनले. आणि त्यामुळे एका मर्यादित स्पेसमध्ये, विशेषतः दिल्ली जो त्यांचा बेस होता आणि थोडंसं पंजाब, इथे त्यांना तो सपोर्ट गेन करता आला. आत्ताच्या इलेक्शनमध्ये 10 वर्षांमध्ये तुम्ही सत्तेत होतात, तुम्ही एक वेगळा काय म्हणतात समांतर राजकारण करणारा पक्ष म्हणून तुम्ही सत्तेत आलात आणि मग 10 वर्षात तुम्ही काय डिलिव्हर केलं, तुम्ही जे 10 वर्षापूर्वी मांडणी केली होती आणि आत्ता तुमचा पक्ष, तुमच्या बरोबर असणारी लोक यांच्याबरोबर काय होतंय, त्या सर्व गोष्टींचा म्हणजे एकूण जेव्हा आपण याचा परिणाम बघतो तेव्हा मला असं वाटतं की काँग्रेसला एकेकाळी रिप्लेस करणारा आप आता कुठेच का नाही, याच्यामध्ये त्याचं उत्तर दडलेलं आहे.